Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. शिरूर तालुक्यातील पिंपरखेड येथे रविवार दिनांक 2 नोव्हेंबर रोजी बिबट्याने एका 13 वर्षीय मुलावर हल्ला करून ठार केले होते. तसेच त्याआधीच्या 15 ते 20 दिवसांमध्ये एका लहान मुलीवर आणि एका वृद्ध महिलेवर देखील बिबट्याने हल्ला करून त्या दोघींना ठार केले होते. त्याच्या निषेधार्थ मंचर येथे आंदोलन करण्यात आले होते. त्यानंतर हे आंदोलन थांबवण्यात आले. दुसऱ्या दिवशी जिल्हाधिकारी यांनी पिंपरखेड येथे जाऊन मृत झालेल्या मुलाच्या कुटुंबियांची भेट घेऊन बिबट्याला शूट करण्यासाठी काढलेल्या ऑर्डर नंतर भक्षक बिबट्याला शार्प शूटर करून 3 राऊंड फायर करून ठार करण्यात वन विभागाला यश आलंय. पिंपरखेडमध्ये पकडलेल्या बिबट्याला गोळ्या मारण्याची किंवा जागेवर ठार करण्याची मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली होती. पकडलेला बिबट्या अजूनही त्याच ठिकाणी असताना रात्री उशिरा दुसऱ्या बिबट्याचा शार्प शूटर कडून खात्मा करण्यात आलाय. पकडलेला बिबट्या हा 4 वर्ष वयाचा नर जातीचा असून रात्री उशिरा ड्रोन कॅमेरामध्ये हा बिबट्या ट्रॅप झाल्यानंतर शार्प शूटरने या बिबट्याचा शोध घेतला असता या बिबट्याने शार्प शूटरवरच हल्ला केला असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. त्यानंतर शार्प शूटरने 3 राऊंड फायर करून या बिबट्याचा खात्मा केला आहे. मारण्यात आलेला बिबट्या हा नरभक्षक बिबट्याच आहे का यावर मात्र अजूनही प्रश्नचिन्ह आहे. वन विभाग लवकरच खातरजमा करून आणि रक्ताचे नमुने तपासून या संदर्भातील अधिक माहिती स्पष्ट करणार आहे. प्रतिनिधी मंगेश पाटे, पिंपरखेड.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.